शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषिमित्र महेश या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राजमा पिकातील जो करपा रोग असतो त्यावर आपण काय योग्य उपाय करू शकतो तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, राजमा पिकात काही दिवसापासून पानावर तपकिरे काळे टिपके दिसायला लागले असतील तर लक्षात ठेवा, हा करपा रोगाचा प्रारंभ आहे. मित्रांनो, हा रोग प्रामुख्याने जास्त जास्त आर्द्रता आणि पावसानंतरच्या दिवसात पसरतो. खालच्या पानापासून सुरुवात होऊन संपूर्ण झाडावर पसरल्यास उत्पादनाचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं मित्रांनो आपलं. त्यासाठी आपल्याला त्यावर योग्य उपाय करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या मार्फत एकदम कमी खर्चात ही यावर काय उपाय करू शकतो आपण हे बघणार आहोत आणि तुम्ही मी जे सांगतो त्याची फवारणी करू शकता. मित्रांनो, जे बुरशीनाशक मी सांगेल त्याची तुम्ही फवारणी करू शकता. मित्रांनो, आपल्याला जर पानावर करपा किंवा तपकिरी काळे ठिपके दिसत असतील, एक बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, ज्या बुरशीनाशकामध्ये Hexaconazole 5% EC या कंटेंटचं तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घेऊ शकता. मित्रांनो, याचं प्रमाण जर घेताना प्रति 15 लिटरसाठी तुम्ही 40 ml घेऊ शकता. ते जर उपलब्ध नसेल मित्रांनो तर Propiconazole 25% EC या कंटेंटचं कोणत्याही नामांकित कंपनीचं देखील बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. याचं प्रमाण घेताना मित्रांनो तुम्ही 15 लिटरसाठी 20 ml घेऊ शकता. मित्रांनो, या दोन्ही बुरशीनाशकपैकी कोणतंही तुम्ही एक घेऊ शकता आणि आपल्या राजमा पिकावर फवारणी करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला यासोबत एक विद्राव्य खताचा देखील तुम्ही वापर करू शकता, जेणे की आपल्या पिकाचा हाईट आणि कलर चांगला राहील, हाईट आणि कलर चांगला राहील आणि पिकाची वाढ देखील होईल. त्यासाठी मित्रांनो तुम्ही 19 19 19 या विद्राव्य खताचा तुम्ही या बुरशीनाशकसोबत वापर करू शकता. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, फवारणी करताना होईन तेवढं सकाळी किंवा संध्याकाळी शांत हवामानातच करा आणि नियमित निरीक्षण ठेवा आणि रोगाचा प्रसार वाढण्यापूर्वी उपाय नक्की करा. मित्रांनो,
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आपल्या राजमावाल्या शेतकऱ्यासोबत. धन्यवाद.